तुम्ही रात्री पालखीचं दर्शन घेतलेलं आहे, मात्र तुम्ही येण्यापूर्वी माध्यम प्रतिनिधी तिथं वृत्तांकनासाठी गेले होते, त्यावेळेस आळंदी देवस्थानच्या ट्रस्टींना मुजोरी केल्याचं पाहायला मिळालं.
अरेरावी केलेली आहे आणि फक्त वारकऱ्यांवर, माध्यम प्रतिनिधी नाही तर वारकऱ्यांवर देखील हा प्रसंग
वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांना दमदाटी केली आणि पोलीस अधिकाऱ्यांना देखील दमदाटी केल्याचा आता व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय.
व्हायरल होते.
कासरेकरांची दादागिरी दिसते सर याच्यामध्ये.
मला असं वाटतं की खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे, मूळ अर्थ आहे, ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे. ही आनंदाची पालखी आहे. विठुरायाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो. त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू. अनेक वेळा स्ट्रेसमध्ये, टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, पण त्या घडू नयेत. त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका. पुढे घडू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील त्या संदर्भात करू.
सर, पण अशा संस्थांवर माणसं नेमताना किमान काय जुन्या काळात काही निकष होते.
त्यांच्यावर गुन्हे
निकष होते, पण ते
हल्ली
आहेत देखील
आज
कोणी येऊन कुठे
ट्रस्टींवर गुन्हे दाखल असल्याचं
लोक बोलले जात आहेत
बसतंय, त्यामुळे असे गोंधळ होतात.
देखील माहिती समजते सर.
त्यांच्यावर अनेक गुन्हे गंभीर आहेत.
आणि त्यांचे जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत ते जर पाहिले तर तुम्हाला देखील वाईट वाटेल, कारण का शांतता संदेश देणारे.
आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की यांची कोणाचीही नेमणूक सरकार करत नाही. ही सगळी नेमणूक ही ज्युडिशियल ऑफिसर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी होते. त्याची नेमणूक ही सरकारच्या माध्यमातून केली जात नाही.